नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वाला हादरवून टाकणारी धक्कादायक घटना घडलेली असून एका सुप्रसिद्ध ताऱ्याच्या अचानक निधनाने कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध भारतीय शास्त्रीय गायक पंडित छन्नूलाल मिश्रा यांचं गुरुवारी पहाटे सव्वा चारच्या सुमारास वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी मिर्झापूर येथे निधन झालेलं आहे. ते मागील काही काळापासून वृद्धापकाळाच्या आजाराने ग्रस्त होते. त्यांच्यावर बनारस हिंदू विद्यापीठाच्या इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्समध्ये उपचार सुरू होते. अलीकडे सत्तावीस सप्टेंबरला त्यांना डिस्चार्ज देण्यात आला, पण गुरुवारी पहाटे त्यांच्या मुलीच्या घरी मिर्झापूर येथे त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनाने संगीत विश्वात शोककळा पसरलेली आहे. पंडित छन्नूलाल मिश्रा यांनी शास्त्रीय गायनाच्या ख्याल आणि पूर्व ठुमरी शैलींना नवीन उंचीवर नेऊन ठेवले होते. पंडित छन्नूलाल मिश्रा यांचा जन्म तीन ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस रोजी उत्तर प्रदेशातील आझमगड जिल्ह्यातील हरिहरपूर येथे झाला. त्यांचे वडील बद्रीप्रसाद मिश्रा यांच्याकडून त्यांनी शास्त्रीय संगीताचे प्राथमिक धडे घेतले होते. नंतर त्यांनी किराणा घराण्याचे उस्ताद अब्दुल गनी खान यांच्याकडून भारतीय शास्त्रीय संगीताचं सखोल प्रशिक्षण घेतलं. ते प्रसिद्ध तबलावादक पंडित अनोखेलाल मिश्रा यांचे जावई देखील होते. काशीच्या मातीत रुजलेले पंडित छन्नूलाल यांनी त्यांच्या खोल, भावपूर्ण आणि अद्वितीय आवाजाने ठुमरी आणि पूर्वा गायन शैलीला अजरामर केले. तेव्हा आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित छन्नूलाल मिश्रा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.